आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारचा व्हिडिओ हा तुम्हाला शनिवारी बघायला मिळेल. गुड मॉर्निंग सर्वांना, परत एकदा स्वागत आहे तुमचं विदर्भ किचनमध्ये. तर सकाळचे 8 वाजलेले आहे आणि सकाळचं daily routine. बाहेरचं सगळं झाडून घेतलेलं आहे, त्यानंतर पाणी शिंपलेलं आणि ते पाणी झाडूनही काढून घेतलं. आणि धूळ खूप होत आहे सध्या तरी आमच्याकडे, कारण इकडे बांधकाम चालू आहे 2-3 ठिकाणी, त्याच्यामुळे रोज ते पाणी टाकावंच लागतं. विचार केला एखाद्या दिवशी नाही टाकायचं, कारण थंडी इतकी वाढलेली आहे की इच्छा होत नाही ओलं ओलं करायचं, पण ते पाणी शिंपल्याशिवाय बरं वाटत नाही, कारण धूळ इतकी असते की पाणी टाकावंच लागतं. त्यानंतर इकडे हॉलमध्ये आली आणि हॉलची आवराआवर चालू आहे. आता थंडी वाढलेली आहे, त्याच्यामुळे बरेच थंडीचे जे कपडे आहे, ब्लँकेट्स वगैरे ते काढलेले आहे. काही वरती वाळत टाकलेले आहे मी 2 ते 3, कारण थंडी जास्त वाढली तर आता एक्स्ट्राचे काढलेले आहे. आणि आत्ता 8:15 वाजत आलेले आहे. थंडीमुळे कामे थोडी लेटच होत आहे. किती लवकर करायचं म्हटलं तरी वेळ होतोच, 6ला जरी उठलं तरी वेळ होतोच. आणि त्यानंतर इकडलं सोफा वगैरे आवरायचा होता आणि नंतर रूम झाडायची होती. ही रूम व्यवस्थित क्लीन झाली की मग बरं वाटतं, कारण पुढची रूम कधीही क्लीन असली तर खूप चांगलं वाटतं आणि नंतर किचन होत राहते. तर त्याआधी मी किचन करायच्या आधी ही रूम करते, नंतर किचन. आणि हा जो भिंतीजवळ वेल लावलेला आहे मी मनी प्लांटचा, तो मला काढायचा आहे. तो तिथे व्यवस्थित वाटत नाही, कारण एकच आहे आणि तो लावल्या पण गेलेला नाही व्यवस्थित. आता तो टीव्हीकडे लावायचा असा विचार चालू आहे, पण बघते, कारण टीव्हीजवळ पण भरपूर फोटो म्हणजे फ्रेम आहे, कॅलेंडर आहे आणि वॉच आहे, त्याच्यामुळे जास्त तिथे पण छान वाटणार नाही. आता कुठेतरी तो ॲडजस्ट करावा लागेल. त्यानंतर रूम झाडायला घेतली आणि सहसा ह्या रूममध्ये धूळ येतेच येते, कारण तिकडनं पण दार आहे, त्या साईडला पण खिडकी आहे आणि पुढून पण दार आहे आणि मागच्या साईडला पण काम चालू आहे आणि पुढे पण. किचनमध्ये इतकं धूळ होत नाही तेवढं त्या रूममध्ये होतं. त्यानंतर किचनमध्ये आली आणि इथले भांडे सर्व जे ओट्यावर होते एक्स्ट्राचे भांडे ते घासायला न्यायचे होते. आणि एकीकडे मी बटाटे उकडायला ठेवले. आज करायचे होते आलूचे पराठे, आलू मेथी पराठा. तर मी पुढे तुम्हाला recipe दाखवणारच आहे. तर त्याआधी इथे चहा ठेवायचा होता आणि रात्री काही भांडे घासून ठेवलेले होते, पॉट वगैरे, पोळीचा पॉट तो व्यवस्थित ठेवलेला आहे, कारण सुकत खाली ठेवते मी. त्यानंतर ते वरती ठेवलं सर्व सामान आणि फ्रीज मला परत साफ करायचा आहे, कारण दिवाळीमध्ये क्लीन केलेला होता. आता 1 ते 1.5 महिना होत आलेला आहे, परत एकदा तो करावा लागेल. फारसा तर खराब झालेला नाही, पण जे पुढचं हँडल आहे तिथे खूप बोटं बोटं उमटतात, कधी लक्ष नसले तर तेलाचा हात लागतो, त्याच्यामुळे ते डागं छान वाटत नाही ते, म्हणून ते पण क्लीन करायचं आहे. आणि ह्या फ्रीजवर बऱ्यापैकी सामान झालेलं आहे, किती कमी केलं तरी तिथे होतंच आणि ते माझ्याच्यानेच होतं, कारण गॅस ओट्याजवळ लागूनच तो फ्रीज आहे. मग कुठलंही सामान असलं की लगेच तिथे ठेवून देते आणि त्यामुळे सामान ते वाढतच जातं.
तर असो, त्यानंतर ओट्यावरून कापड घेतला, म्हणजे ओला कापड घेऊन ते पुसला ओटा आणि नंतर रूम झाडायला घेतली. आणि रोज 1 ते 2 कॉक्रोच ह्या रूममध्ये निघतातच, कुठून येतात तेच कळत नाही आणि ओट्याच्या खालीच असतात ते किंवा दारामागे. आणि दाराखाली एवढी काही फट आहे नाही की ते येतील, पण तेच समजत नाही कुठून येतात काय येतात ते, कारण खिडकी सर्व बंदच असते. आणि रोज सकाळी 1-2 दिसतात. औषध पण मी कुठलं वापरत नाही, कारण किचन असल्यामुळे कुठलंही औषध मी वापरत नाही, घरगुती उपाय करत असते. तर इथे चहा ठेवायचा होता, एकीकडे बटाटे उकळलेले आहे आणि आता चहा झाल्यानंतर लगेच नाश्त्याची तयारी. तर आलू मेथी पराठा मला वेगळ्या पद्धतीनं करायचा होता स्टफिंग करून, पण नंतर मी नेहमीच्या पद्धतीनेच केलेला आहे, कारण म्हटलं जाऊ दे आता वेळ झालेला आहे आणि त्यामुळे मग मी सिम्पलच केलेले आहे. तर ते तुमच्याशी पुढे शेअर करणारच आहे. आणि आता या सिलेंडरसाठी पण एक कळी आणायची आहे मला, कारण ही जी टाईल्स आहे त्यावर खूप डागं झालेले आहे, त्या सिलेंडरमुळे पूर्ण जंग लागलेला आहे. आता ते क्लीनरनी पण निघालेलं नाही. आता शेवटला ऑप्शन आहे, त्यासाठी एक जे रिंग असते ते आणायची आहे मला, तर ते लवकरच बोलावणार. तर इथे बटाटे उकडलेले आहे आणि आता ते सोलून घेते. आणि बटाटे अगदी वेळेवर ते उकडायला ठेवले तर गरम गरमच होते, त्याच्यामुळे मग थोडा वेळच लागला. तर 4 ते 5 बटाटे उकडून घेतले आणि ही मेथी होती, तर मेथी थोडी घालणार आहे यामध्ये, कारण आलू मेथी पुरी पण छान होते याची, किंवा पराठे दोन्ही पण छान होतात. आलू मेथी पुरी मला करायची होती, पण मुलीला ते तेलकट पाहिजे नव्हतं, ती बोलली की मला पराठाच पाहिजे, म्हणून मेथी छान बारीक अशी चिरून घेतलेली आहे. याच्यामध्ये अगदी बारीक चिरून घ्यायची असते, जेणेकरून ते दाताला लागणार नाही. आणि खूप मेथी घ्यायची नाही, अगदी थोडी. आणि बटाट्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स करायची. त्यानंतर यामध्ये मसाले ॲड करायचे होते. आता मला हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीराचा ठेचा टाकायचा होता, पण नंतर माझ्याकडे लाल मिरचीचा ठेचा होता, तोच मी वापरलेला आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि अगदी 2 हिरव्या मिरच्या, कारण कांदा नव्हता त्यामुळे मग मिरचीच ॲड केलेली आहे. आणि मसाले, तर मसाल्यामध्ये धने जिरे पावडर, त्यानंतर हळद आणि अगदी किंचित तिखट घेतलेला आहे, नंतर चवीनुसार मीठ आणि ओवा थोडा. त्यानंतर हे सर्व एकत्रित स्मॅश करून घेतलं. बटाटे गरम होते त्यामुळे मी काही जास्त बारीक केलेले नव्हते. आता थोडं गार झालेलं आहे तर ते हातानेच मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने, म्हणजे गुठळ्या राहणार नाही अशा पद्धतीने केलेलं आहे. आणि हे मला स्टफिंगचे करायचे होते, मग पुन्हा विचार केला की परत कणिक भिजवा आणि स्टफिंग करून, त्यापेक्षा म्हटलं जाऊ द्या यामध्येच कणिक ॲड केली आणि या पद्धतीने मी ते पराठे केलेले आहे. अशा पद्धतीने केलेले पराठे पण खूप छान मऊ लुसलुशीत होतात आणि खायला पण टेस्टी लागतात.
तर अशा पद्धतीने जेवढी कणिक यामध्ये मावेल तेवढी ॲड केली आणि छान अशी मळून घेतलेली आहे. पाणी अजिबात वापरलेलं नाही. पाणी जर वापरलं तर ते पराठे व्यवस्थित होत नाही. त्यापेक्षा बटाट्यामध्ये जेवढी कणिक ॲड करता येईल तेवढीच करायची, जास्त कणिक टाकायची नाही, नाहीतर मग वातड होतात. तर अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतलं. थोडं हाताला तेल लावलं आणि परत मिक्स करून ते 10 मिनटं मी सेट होऊ दिलं. त्यानंतर पराठे करायला घेतले. आणि पराठे करताना तेल थोडं पोळपाटाला लावलं आणि लाटण्याला, कोरडी कणिक वापरलेली नाही. आणि जेव्हा पराठे म्हणजे तयार केले तेव्हा मी बटर वापरलेलं. आणि पराठे भाजताना बटरचे छान वाटतात आणि विशेष करून आलू पराठे असेल तर, कारण बटरमुळे छान टेस्ट येते. तर मी बटर यूज केलेला आहे. आणि अशा पद्धतीने छान पातळ पराठे केले. आणि सकाळी गरम गरम नाश्त्यामध्ये आलूचे पराठे छान होतात आणि पोटभर नाश्ता होतो, विशेष म्हणजे जेवणासारखंच होतं ते. आणि सकाळचा नाश्ता मुलीला पोटभरच पाहिजे असतो. त्यानंतर थोडं बटर दोन्ही साईडला लावून छान असे भाजून घेतलेले आहे आणि अगदी मऊ आणि सॉफ्ट झालेले आहे. मेथीचा पण छान स्मेल येतो. स्टफिंगच्या पराठ्यापेक्षा या पद्धतीचे जर केले तर लवकर पण होतात आणि खायला पण छान लागतात. आणि पराठे झाल्यानंतर परत मला भात फोडणी घालायचा होता. रात्रीचा जो शिल्लक थोडा भात राहिलेला होता तो पण फोडणी द्यायचा होता. आणि त्यानंतर बाकीचे कामं जसं की रूमची आवराआवर, फरशी पुसणे, गॅस ओटा क्लीन करणे. आणि आता 9 वाजलेले आहे, तर नाश्ता करेपर्यंतच रोज 9 9:30 होतात, त्यानंतरच बाकी कामं. तर बघू शकता छान असे पराठे झालेले आहे आणि बटर पण आता संपत आलेलं आहे, कारण मी एकच पॅक आणलेलं होतं. तर कधी पुलावमध्ये वापरते, कधी पराठे केले तर त्यासाठी यूज करते, किंवा ब्रेडचं सँडविच करायचं असलं तर तेव्हा. आणि हे पराठे झाल्यानंतर यावर थोडं आपण चीज जरी किसून टाकलं तरी छान लागतात, म्हणजे चीज पराठा होतो मिक्स. कधी कधी करत असते मी त्या पद्धतीने, पण आता चीज नव्हतं त्याच्यामुळे काही ते वापरलेलं नाही. तर अशा पद्धतीने सर्व पराठे करून घेतलेले आहे आणि बघू शकता अगदी छान झालेले आहे. अगदी पातळ पराठे केले तर छान असे मऊ होतात आणि खायला पण छान लागतात. आणि हे पराठे विशेष करून दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत. तर पराठे झाले आणि आता एकीकडे भात फोडणी द्यायचा होता. भात थोडा होता, म्हटलं वाया जाण्यापेक्षा मग तो छान असा फोडणी दिला की सर्व खातात. आणि आमच्याकडे रात्रीचा भात असो किंवा खिचडी असो, फोडणी दिला की सगळे आवडीने खातात आणि सर्वांना आवडतो. त्यानंतर सर्व कामं आटोपलेली आहे आणि आता इकडे हे जी डस्टबिनमधला कचरा होता तो कॅरी बॅगमध्ये भरून घेतलेला आहे.
तर हा कचरा सर्व भरून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे जे झाड दिसते ना, जे मी ऑनलाईन मागवलेलं होतं, तर ते मला आता दुसऱ्या कुंडीमध्ये ते लावायचं होतं. आणि माती पण मी बाहेरून बोलवून घेतली, कारण कुंडी खूप छोटी होती आणि त्यातील माती पण कमी, त्याच्यामुळे झाडाच्या सर्व मुळावरती आलेल्या आणि झाडाची वाढ होत नव्हती. त्यामुळे मग एक डबा होता माझ्याकडे जो प्रोटीन शेकचा होता, तर तो कापला मी आणि त्यामध्येच ती माती ॲड केली. खालून त्याला होल केले. म्हटलं कुंडी आणण्यापेक्षा हा डबा उपयोगी लागेल. ह्यामध्ये ही सर्व माती टाकलेली आहे आणि शेतातील माती आहे, छान काळी माती. आणि त्यामध्ये थोडी मी गिट्टी पण वापरलेली आहे, कारण थोडी जर गिट्टी वापरली, खळी असते ती, त्यामुळे पाणी जसं शोषून जातं, जास्त असं पाणी धरून राहत नाही, म्हणून थोडा त्याचा पण वापर केलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून आणि माती घालून ते व्यवस्थित थर ठेवलेला आहे. अर्ध्यापर्यंत झालं की नंतरच हे जे झाड आहे ते मातीसहित त्या डब्यामध्ये मी लावणार आहे, कारण खूप दिवसापासून त्या झाडाची वाढ होत नाही. कमीत कमी 2 महिने झाले ते झाड आणून, पण पाहिजे तसं ते वाढतच नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं अशाने ते सुकून जाईल, म्हणून मला ते आता माती आणावी लागली आणि एका डब्यामध्ये लावावी लागली. आणि हा डब्बा पण बऱ्यापैकी मोठा होता, बरीच माती बसली याच्यामध्ये. जे की आपण बाहेरून कुंडी आणतो त्यापेक्षा असं घरगुती जर काही असलं तर तेवढेच आपले पैसे पण वाचतात आणि उपयोगी पण लागते ती वस्तू. आता आमच्याकडे असे डबे भरपूर आहेत, त्यामुळे मी तो अर्धा कट केलेला आहे. तो जो अर्धा कट केलेला आहे त्यामध्ये झाड लावलेलं आणि इकडे बाजूला दिसते त्याचा तो कट केलेला भाग आहे, जे की त्याचा स्टँड म्हणून मी वापर केलेला होता. तर अशा पद्धतीने माझा आजचा व्हिडिओ होता.